नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या som tech marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, यूट्यूब रिलेटेड हा व्हिडिओ असणार आहे. यूट्यूबवरती आपले जे सबस्क्रायबर असतात, आपले जे ऑडियन्स असतात, ते आपल्या चॅनलवरती व्हिजिट केल्याच्या नंतर आपला चॅनलचा जो होम टॅब आहे, म्हणजेच काय तर तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलचा होम टॅब हा एकदम व्यवस्थित सेटअप करणं गरजेचं आहे. तो सेटअप कसा करायचा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असाल. माझं यूट्यूब चॅनल ओपन केल्याच्या नंतर यूट्यूब चॅनलचा होम टॅब आहे ते अशा प्रकारे सेटअप केलेला आहे. तुम्ही नवीन यूट्यूबर असाल तर तुम्ही तुमच्या चॅनलचा होम टॅब पाहू शकता. तुमच्या चॅनलचा तशा प्रकारचा सेटअप हा नसणार आहे, कारण तो सेटअप आपल्याला करावा लागतो आणि तो सेटअप कसा करायचा याच्यावरतीच हा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही जर नवीन यूट्यूबर असाल, तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलचा होम टॅब सेटअप जर केला नसाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये ती संपूर्ण माहिती तुम्हाला वन बाय वन दाखवली जाईल की तुम्ही तुमच्या चॅनलचा होम टॅब सेटअप कसा करू शकता. तर वेळ न घालवता डायरेक्टली आपण स्क्रीनवरती जाऊन पाहूयात की होम टॅब सेटअप कसा करायचा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर तुम्ही इथे पाहू शकताय मी माझ्या चॅनलचं नाव टाकलेलं आहे, सर्च केलेलं आहे आणि सर्च केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय माझं चॅनल हे आलेलं आहे. आता यावरती मी क्लिक करतोय आणि चॅनलवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय माझ्या चॅनलवरती जो काही सेटअप केलेला आहे तो सेटअप इथे अशा प्रकारे दिसणार आहे. तुम्ही इथे पाहू शकताय. तर मी इथे हे वन बाय वन समजावून सांगतो मित्रांनो तुम्हाला. आता समजावून सांगत असताना सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकताय आपल्या चॅनलचा बॅनर इथे असणार आहे. त्यानंतर इथे चॅनलचं नाव, त्यानंतर इथे चॅनल हँडे हँडल असणार आहे. त्यानंतर इथे आपल्या चॅनलवरती किती सबस्क्रायबर आहेत ते टोटल असणार आहे. त्यानंतर आत्तापर्यंत आपण व्हिडिओ किती अपलोड केलेले आहेत ते इथे असणार आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओची डिस्क्रिप्शन, आपल्या चॅनलची डिस्क्रिप्शन आणि इथे काही लिंक्स आहेत. तीन लिंक मी ॲड केलेले आहेत, त्या तीन लिंक दाखवत आहेत. तर सिम्पली मोरवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्या चॅनलचं जे काही डिस्क्रिप्शन आहे हे लिहिणंसुद्धा गरजेचं आहे. अशा प्रकारे लिहायचं आहे. त्यानंतर खाली आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्या ज्या काही अदर्स सोशल मीडिया लिंक असतात त्या लिंकसुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. या लिंक कशा ॲड करायच्या याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर इथे ईमेल I D दिलेले आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चॅनल हँडल. त्यानंतर इथे जो काही व्ह्यू ग्राफ असणार आहे तो इथे दाखवला जाणार आहे. तर सिम्पली मी इथे कट करतोय. कट केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय इथे कस्टमाइज आणि मॅनेज व्हिडिओचे दोन ऑप्शन आहेत. हे डीपमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो. सर्वात पहिला आपण आपल्या चॅनलचं जे होम टॅब आहे ते कशा प्रकारे मॅनेज केलं पाहिजे, सेटअप केलं पाहिजे याच्यावरती आपण व्हिडिओ पाहत आहोत. तर अशा प्रकारे थोडंसं आपण खाली येऊयात. आता इथं खाली आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय होममध्ये पहिलाच इथे एक व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ मी सेटअप केलेला आहे, हा व्हिडिओ मी लावलेला आहे मित्रांनो. जे कोणी ऑडियन्स आपले सबस्क्रायबर आपल्या चॅनलला व्हिजिट करणार आहेत त्यांना हा व्हिडिओ कंपल्सरी दिसणार आहे. जेव्हा केव्हा त्यांनी चॅनल ओपन केल्याच्यानंतर हा व्हिडिओ तिथं ऑटोमॅटिकली प्ले होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला लावता येतो मित्रांनो. आता त्याच्या खाली आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता फॉर you, म्हणजेच आपल्या चॅनलवरती जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपण ऑडियन्ससाठी फॉर you म्हणून आपण सेट केलेले असतात, म्हणजे ते ऑडियन्स इथे पाहूनसुद्धा ते आपले व्हिडिओ अशा प्रकारे पाहून घेऊ शकतात. आता हे झाल्याच्यानंतर थोडंफार खाली यायचं आहे. आता आपले ऑडियन्स खाली आल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओजमध्ये इथे सुद्धा व्हिडिओ दाखवले जाणार आहे, जे की आपण इम्पॉर्टंट व्हिडिओ इथे हायलाईट करू शकतो. आपल्यापाशी आहे की इथे कोणते व्हिडिओ लावायचं ते मित्रांनो. तर मी इथे काही व्हिडिओ लावलेले आहेत, तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे. थोडंसं आता खाली होऊयात. आता खाली आल्याच्यानंतर इथे क्रिएट प्लेलिस्ट, म्हणजेच जे काही प्लेलिस्ट क्रिएट केलेले आहे, म्हणजे एखाद्या ऑडियन्स आपल्या चॅनलवरती व्हिजिट केला, त्याला काही जर आर टी रिलेटेड जर भरपूर व्हिडिओ पाहिजे असेल तर वन बाय वन न शोधता डायरेक्टवर डायरेक्ट ह्या होम टॅबवरती येऊन अशा प्रकारे जिथे प्लेलिस्ट असते या प्लेलिस्टवरती क्लिक केल्याच्यानंतर आर टी रिलेटेड आपल्या चॅनलवरती जेवढे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ त्यांना इथून पाहता येणार आहेत. हे आपल्या ऑडियन्ससाठी एक महत्त्वाचं ठरणार आहे मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवरती वन बाय वन सर्च करण्यापेक्षा डायरेक्टली प्लेलिस्ट यावरती क्लिक करून ते आपले व्हिडिओ पाहू शकणार आहेत. आता हे प्लेलिस्टसुद्धा आपल्याला लावता येते. आता अशा प्रकारे थोडंसं खाली होऊयात. खाली आल्याच्यानंतर मल्टिपल प्लेलिस्टसुद्धा तुम्ही इथे पाहू शकताय, हे सुद्धा क्रिएट करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता मल्टिपल प्लेलिस्टमध्ये इथे सोळा व्हिडिओ हे आहेत मित्रांनो, इथूनसुद्धा ते पाहू शकणार आहेत. त्यानंतर खाली आल्याच्यानंतर इथे जे काही शॉर्ट व्हिडिओ जे आपण अपलोड केलेले आहेत ते व्हिडिओसुद्धा इथे अशा प्रकारे लावता येतात, ते व्हिडिओसुद्धा त्याने आपले ऑडियन्स पाहू शकतात. अशा प्रकारे परत आपल्याला खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर इथे पोस्टमध्ये तुम्ही पाहू शकता मी ज्या काही चॅनलवरती पोस्ट टाकत आहेत त्या पोस्ट इथे दाखवल्या जाणार आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. जर त्यांना पोस्ट पाहायचे असतील तर डायरेक्टली होम टॅबवरती येऊन खाली येऊन अशा प्रकारे ते पोस्ट पाहू शकणार आहेत. तर आता हा झाला विषय मित्रांनो आपल्या चॅनलचा. आपल्या चॅनलचं जे Home Tab setup करण्यात आलेलं आहे हे अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या चॅनलचं home page setup, home tab setup कसं करू शकता, तर सिम्पली काय करायचं आहे तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकताय कस्टमाइज चॅनल जे देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चॅनल कस्टमाइज या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला हे प्रोफाईलचं तर आपण पहिलं पाहिलेलं आहे, आता हे होम टॅबचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी या ऑप्शनवरती क्लिक केलो आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता जो काही तुमच्या चॅनलचा सेटअप करायचा आहे तो इथूनच करायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे इथे पाहू शकताय. तर यामध्ये मित्रांनो हा जो पहिला जो व्हिडिओ होता, व्हिडिओ टायटलमध्ये जे आपण हे केला होता मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं की आपले जे काही ऑडियन्स आपल्या चॅनलला व्हिजिट देणार आहे त्यांना हा व्हिडिओ दिसणार आहे. तर मी तुम्हाला हा व्हिडिओ कसा चेंज करायचा किंवा ॲड कसं करायचं इथे पाहू शकताय. ॲड सेक्शनमध्ये देण्यात आलेला आहे. इथून तुम्ही अशा प्रकारे for you videos, popular video, live now हे सिलेक्ट करून तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ लावू शकता. तर सिम्पली हे जे आहे मित्रांनो, आपल्या चॅनलवरती व्हिजिट केल्याच्यानंतर कोणता व्हिडिओ दिसला पाहिजे तो व्हिडिओ मी तुम्हाला चेंज करून दाखवतो. इथे येतो मित्रांनो, आता हा व्हिडिओ मला चेंज करायचा आहे तर सिम्पली चेंज व्हिडिओ या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि एखादा व्हिडिओ तुम्हाला मी तिथे लावून दाखवतोय मित्रांनो.
आता मी हा व्हिडिओ घेतो मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकता YouTube category information in Marathi असं आपण टायटल टाकलेलं होतं मित्रांनो. तो किंवा मित्रांनो हा व्हिडिओ यूट्यूब कॉपीराईट म्हणजे काय, हा व्हिडिओ मी तिथे लावून घेतो मित्रांनो. सिम्पली त्यावरती सिलेक्ट करतोय, तुम्ही पाहू शकताय इथे हा व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो. आता हा व्हिडिओ आल्याच्यानंतर तुम्हाला तशाच प्रकारे करायचा आहे, थोडंसं खाली यायचं आहे आणि इथे फीचर्ड व्हिडिओ फॉर रिटर्निंग सबस्क्रायबरसाठी सुद्धा तुम्ही व्हिडिओ लावू शकताय. इथे एक व्हिडिओ मी ॲड करून दाखवतोय, परत चेंज व्हिडिओवरती येतोय आणि हा व्हिडिओ तुम्हाला तिथं ॲड करतोय. तुम्ही पाहू शकता इथे दोन व्हिडिओ ॲड केलेला आहे. त्यानंतर फॉर यूमध्ये तुम्ही जे काही व्हिडिओ लावणार आहेत ते अशा प्रकारेच लावून घ्यायचं. इथे पाहू शकता व्हिडिओजमध्ये वन नाईंटी थ्री व्हिडिओ मी ॲड केलेला आहे. इथून तुम्ही अशा प्रकारे रिमूव्ह करून परत ॲड करू शकता. इथे सुद्धा क्रिएटेड प्लेलिस्टमध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. तर सिम्पली हे जे दोन व्हिडिओ मी लावलेले आहे, सिम्पली पब्लिश या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता पब्लिश या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्या चॅनलवरती ते व्हिडिओ आलेले आहेत का होम टॅबला हे पाहण्यासाठी परत आपल्याला आपल्या चॅनलवरती यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी आपल्या चॅनलवरती आलेलो आहे. आता रिफ्रेश करण्या अगोदर सर्वात पहिले इथे तुम्ही पाहून घ्या मित्रांनो, होम टॅबमध्ये हा व्हिडिओ आहे. आता या व्हिडिओच्या जागी आपण जो व्हिडिओ लावलेला आहे तो व्हिडिओ इथे येणार आहे. सिम्पली मी रिफ्रेश करतोय. आता रिफ्रेश केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो रिफ्रेश केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण जो व्हिडिओ लावलेला होता तो व्हिडिओ इथे होम टॅबमध्ये फर्स्ट नंबरला आलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलचं होम टॅब अशा प्रकारे सेटअप करू शकता, ज्याच्यामुळे मित्रांनो तुमचं चॅनल हे एकदम क्रिएटिव्ह म्हणजे एका प्रकारचं व्यवस्थित असं दिसणार आहे. तर मित्रांनो यूट्यूब रिलेटेड काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत आणि भरपूर असे नवनवीन यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.